नमस्कार, मी मनीषा सीलम ठाण्याहून बोलते. अमृता खंडेराव या माझ्या छोट्याशा मैत्रिणीचं पुस्तक सलोख्याच्या गोष्टी हे नुकतंच प्रसिद्ध होत आहे, जे मी मागच्या आठवड्यामध्येच ॲमेझॉनवरून बुक केलं. अमृता ही अतिशय चतुरस्त्र अशी विनोदी लेखिका आहे आणि तिच्यामध्ये साध्या साध्या गोष्टींमधून विनोद निर्मिती करण्याची अतिशय उत्तम अशी हातोटी आहे. आणि ग्रामीण भाषा, स्त्रियांचं दुःख ती अतिशय प्रभावीपणे मांडते. तिच्या प्रत्येक कथेमागे एक काहीतरी सामाजिक भान आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी, साध्या साधे विनोद असे चटकन मनाला भावणार असे तिची शैली आहे. तिची माझी ओळख मुंबई स्वयंपाकघर या ग्रुपवरती झाली आणि तिच्या लेखनाच्या मी अगदी प्रेमातच पडले. तर तिला, तिच्या पुस्तकाला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी हे पुस्तक घ्यावं अशी माझी सगळ्या मैत्रिणींना विनंती. नमस्कार.